नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या दुसऱ्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आहे. जे शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पहिल्या हप्त्याकरिता पात्र झालेले होते ते बहुतांश शेतकरी आता दुसऱ्या हप्त्याकरिता अपात्र होत आहेत. अपात्रतेची कारणे किंवा तुम्हाला जर दुसरा हप्ता मिळवायचा असेल तर काय करावं लागेल किंवा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची तारीख काय आहे, दुसऱ्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे. तर याच्या संदर्भात म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता राज्य सरकारच्या माध्यमातून 1 जानेवारी 2024 रोजी जमा होणार असल्याची माहिती सध्या देण्यात येत आहे. परंतु मित्रांनो, त्या अगोदर तुम्हाला 31 डिसेंबर 2023 ही शेवटची तारीख आहे, कारण की तुम्ही जर हे जर चेक केलं नाही तर तुम्हाला तो दुसरा हप्ता सुद्धा येणार नाही. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची अंमलबजावणी झाली, परंतु पहिला हप्ता जमा करण्याकरिता भरपूर वेळ झाला, त्यामुळे दुसरा हप्ता लवकरच राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. पहिल्या हप्त्याकरिता 1720 कोटी रुपये खर्च करण्यात आला, परंतु 4000 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले होते, पण मग त्यापैकी जवळपास 2280 कोटी रुपये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या दुसऱ्या हप्त्याकरिता खर्च केले जाणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, नमो शेतकरी योजनेकरिता दुसऱ्या हप्त्याकरिता 90 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. परंतु या शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांना पहिला हप्ता आलेला होता त्या शेतकऱ्यांना दुसरा हप्ता येण्याकरिता भरपूर अडचणी जाणार आहेत, की कारण की लँड सीडिंग जे काही इनेबल होतं ते डिसेबल होत आहे भरपूर शेतकऱ्यांचं. आता ज्या ज्या शेतकऱ्यांचा पहिल्यांदा SBI ला खातं लिंक होतं, आधारला लिंक होतं, ते आता जिल्हा मध्यवर्ती बँकेला होत आहे किंवा बँक ऑफ इंडियाला होत आहे, युनियन बँकेला होत आहे किंवा काही तर शेतकऱ्यांचा संपूर्ण डिसेबलच होत आहे. त्यामुळे भरपूर शेतकऱ्यांना प्रॉब्लेम येत आहे. त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांना असे प्रॉब्लेम आलेले आहेत किंवा ज्या शेतकऱ्यांना दुसरा हप्ता मिळवायचा असेल तर लवकरात लवकर तुमच्या बँकेला जाऊन भेटायचं आहे आणि बँकेला जाऊन भेटल्यानंतर तुमच्या आधारला तिथं कोणतं खातं लिंक आहे किंवा ते खातं लिंक आहे का ते चेक करावं किंवा NPCI ला जायचं आहे, NPCI ला तुमचं खातं कोणतं लिंक आहे ते चेक करायचं आहे किंवा खातं लिंक नसेल तर लवकरात लवकर इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं लिंक करून घेणे. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांचं ऑलरेडी इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं आहे त्यांना कोणताही प्रॉब्लेम जाणार नाही, कारण की इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं 24 तासामध्ये NPCI ला लिंक होतं, त्यामुळे त्या शेतकऱ्यांना कोणतंही काम करायची आवश्यकता नाही. तर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता 1 जानेवारी 2023 ला येण्याची शक्यता आता राज्य सरकारच्या माध्यमातून वर्तवण्यात येत आहे. याबरोबरच मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त दोन कामं आहेत, ती म्हणजे लँड सीडिंग म्हणजे तुमचं फिजिकल व्हेरिफिकेशन म्हणजे लँड सीडिंग तुमचं जर PM किसानच्या साईटवर जाऊन किंवा नमो शेतकरी योजनेच्या साईटवर जाऊन तुमचं लँड सीडिंग जर ओके किंवा येस दाखवत असेल तर तुम्हाला कुठेही आणि काहीही करायची गरज नाही. परंतु नो दाखवत असेल किंवा eKYC जर नो दाखवत असेल तर हे दोन्ही जर कामे नो दाखवत असेल तर तुम्हाला लवकरात लवकर म्हणजे ही याची शेवटची अंतिम मुदत आहे 31 डिसेंबर 2023 आणि हे जर तुम्ही 31 डिसेंबर 2023 पर्यंत काम जर नाही केलं तर तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता येणारच नाही. परंतु त्याबरोबरच PM किसान योजना सुद्धा तुम्हाला येणारा 16वा हप्ता येणार नाही. तर तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या जवळच्या CSC केंद्रावर जायचं आहे किंवा लँड सीडिंग जर तुम्हाला येस करायचं असेल, नोचं येस करायचं असेल तर लवकरात लवकर तुमच्या तहसीलदार, तहसील कार्यालय किंवा कृषी विभागामध्ये जायचं आहे किंवा तुमच्या तलाठी कार्यालयाकडे जायचं आहे, इथे जाऊन तुमचं लवकरात लवकर ते यस करून घेऊ शकता. तर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला जर काही प्रश्न असेल तर नमो शेतकरी योजनेसंदर्भात तरी कमेंट नक्की लिहा, तुमच्या कमेंटचे उत्तर आम्ही नक्की देण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, शेवटी आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.